ग्राम भिवरी येथे सुरू असलेले बांधकाम निकृष्ट दर्जाचे, वरिष्ठ अधिकारी यांचे दुर्लक्ष. कारंजा तालुक्यातील धरणज बुद्रुक जवळच येत असलेले भिवनी गट ग्रामपंचायत येथे पाणी टाकीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत आहे, असे आरोप गावातील नागरिक व काही ग्रामपंचायत सदस्य शुभम सोळंके व धीरज करीत आहेत. जिल्हा परिषद उप अभियंता कारंजा लाड यांच्या हद्दीतील भिवरी गट ग्रामपंचायत येथे पाणी टाकीचे बांधकाम सुरू आहे. सदर काम मापदंडानुसार होत नाही. संबंधित ठेकेदार मनमानी पद्धतीने पाणी टाकीचे बांधकाम करीत आहे. सदर बांधकामात माती मिक्स रेती तसेच सिमेंट कमी प्रमाणात वापरण्यात येत आहे. कामावर उपस्थित असलेले ठेकेदार यांना या बाबतीत विचारपूस केली तर उडवाउडवीचे उत्तर देत आहे. संबंधित कोणतेही वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे लक्ष या कामाकडे नसल्याचे दिसून येत आहे. तसेच या रेतीमधील मातीचे प्रमाण जास्त असल्याने काम व्यवस्थित होत नाही व कामावर पाणीसुद्धा मारल्या जात नाही, असे आरोप गावातील काही नागरिक व ग्रामपंचायत सदस्य शुभम सोळंके व धीरज यांनी लावले आहेत. तसेच संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी याकडे लक्ष देऊन कामाची पाहणी करावी, अशी मागणी भिवरी येथील नागरिक व भिवरी ग्रामपंचायतचे सदस्य शुभम सोळंके व धीरज करीत आहे.
मी सदस्य आहे भिवरीमधले शुभम सोळंके आणि धीरज करचाल.
धीरज करचाल.
आम्ही हे पाण्याचं बांधकामचं काम चालू आहे, इथे आम्ही आलो होतो. इथे पूर्ण बोगस काम चालू आहे. इथे डस्टमध्ये वापर चालू आहे, त्याच्यामध्ये नाल्याची चोरीची रेती आहे, ते पण एकदम माती लागलेली रेती आहे, त्यामध्ये दालमिया सिमेंट आहे.
नाल्याची रेती
एवढं बोगस काम चालू आहे. त्यांना आम्ही ठेकेदाराला सांगितलं, ठेकेदार ऐकत नाही.
आणि टाकीला पाणी पण सुद्धा नाही चालू आहे. पाणी मारणं बांधकाम झाल्यावरती.
एवढ्या बांधकामाला पाणीसुद्धा देत नाही आहे ते. त्याच्यामुळं आम्ही त्यांना म्हटलं तर ते ठेकेदार काही आमची गोष्ट कानावर घेत नाही आहे. म्हणून मग आज आम्ही कंप्लेंट करायचं ठरवलं होतं.
ये रेती नाले की चोरी की रेती लाए इन्होंने, डस्ट नहीं यूज कर रहे क्या ये जैसा?
हा, पूरा क्र-, ये पूरा क्रस्टनी,
ये अभी से उन्होंने स्टार्ट से जो काम किए तो पूरा ऊंच काम किए गए।
हो, क्रस्ट क्रस्ट क्रस्ट.
पूरा क्रस्टनी क्रस्टन में काम कर रहे हो पूरा.
और ये वाली रेती
ये नाले की चोरी वाली रेती, इसमें पूरी मट्टी है.
और वो डालमिया सीमेंट.
ये देखो, ये पूरी मट्टी है इसमें. ये देखो, हाथ पे मट्टी लग रही और वो डालमिया सीमेंट पूरा बोगस सीमेंट है.
वो.